नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसासंदर्भात सविस्तर अपडेट आहे. कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे, काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता आपल्याला पुढील काही काळात पाहायला मिळणार आहे. सर्व अंदाज तुम्हाला सविस्तर पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. आता आपण जे आहे ती एक आठवड्याचा अंदाज पाहणार आहोत. म्हणजे आता सध्या स्थितीला कशी परिस्थिती राहील, कोणत्या ठिकाणी पाऊस राहील, कोठे मुसळधार होईल, ते सर्व अंदाज तुम्हाला एकाच व्हिडिओत पाहायला मिळतील. इतर व्हिडिओ देखील जास्त पाहण्याची गरज पडणार नाहीये, त्यामुळे एकच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजची परिस्थिती पाहायला गेलं तर पाहू शकता, आज सध्या स्थितीला पूर्व विदर्भाचा विचार केला तर त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. विदर्भातील बऱ्याच भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, मात्र सर्वदूर पाऊस होणार नाहीये. एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र वातावरण आपल्याला कोरडंच पाहायला मिळू शकतं. 18 तारखेचा विचार केला तर 18 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात स्थानिक वातावरण वाढणार आहे. विदर्भात देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होऊन मध्यम ते जोरदार पाऊस 18 तारखेला पाहायला मिळेल. त्यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, नाशिक, मुंबईचा भाग असेल, या भागात असं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. 19 तारखेचा विचार केला तर पावसाचा जोर वाढत आहे. पिकांची काळजी घ्या, काढणीस आले असले पिके तर काढून घ्या, कारण की पावसाचा जोर आता वाढणार आहे. आता जिल्ह्यांची नावे आपण सविस्तर पाहूयात. यामध्ये पहिला जिल्हा पाहायला गेला तर शेतकरी मित्रांनो आहे अकोला. अकोला जिल्ह्यात देखील पावसाला सुरुवात 19 तारखेला होणार आहे. 19 तारखेला जळगाव, अकोला, अमरावती या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहू शकते. खंडवाच्या भागात देखील चांगला जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर नंदुरबार, मालेगाव, वलसाड, नंदुरबारच्या बऱ्याच भागात, छत्रपती संभाजीनगर, पुसद या भागाचा विचार केला तर मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तीव्रता अधिक देखील राहू शकते. तसेच अहिल्यादेवीनगर, नाशिक, पुणे, साताऱ्याचा भाग असेल, दापोली, रत्नागिरीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील असाच अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं स्थानिक वातावरण तयार होणार आहे. यामध्ये अहिल्यादेवीनगर जिल्हा आहे, बीड आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे, लातूर आहे, पुसद आहे, परभणी आहे, जालन्याचा समावेश आहे, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अकोलाचा भाग आहे, अमरावती, बुलढाणा, यवतमाळपर्यंत, चंद्रपूरपर्यंत आपल्याला स्थानिक वातावरण पाहायला मिळत आहे. इतरत्र उघडीप राहील. तसेच 20 तारखेला आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे. काही ठिकाणी अक्षरशः मुसळधार पाऊस पडणार आहे. आता मुसळधार पाऊस नागपूर, गोंदिया अतिवृष्टी सदृश स्थिती देखील पाहायला मिळू शकते. चंद्रपूरच्या भागात देखील गडचिरोली, देसाईगंज, माकोना, उमरेड, वाणी, वर्धा, आर्वी, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगरपर्यंत वातावरण सक्रिय राहील. त्यातले त्यात देसाईगंज, गडचिरोली, उमरेड, भंडारा, नागपूर, कोंडली, आर्वीचा भाग असेल, मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. वरुड, नरखेडच्या भागात देखील मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता अकोला, जळगाव, इकडे अमरावती, नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसद, धाराशिव, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, बीड, अहिल्यादेवीनगर, परभणीचा भाग असेल, नांदेडचा उर्वरित भाग, बुलढाण्याचा, वाशिमच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण याही ठिकाणी 20 तारखेला पाहायला मिळेल. परंतु सर्वदूर या ठिकाणी वातावरण राहणार नाहीये, भाग बदलत पावसाची शक्यता राहील. 21 तारखेचा विचार केला तर 21 तारखेला बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस राहणार आहे. लातूर, अकलूज, सोलापूर, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसद, नांदेडचा भाग असेल, या ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता अहिल्यादेवीनगर, लातूर, नांदेडचा भाग आहे, पुसदचा भाग आहे, इकडे नाशिकचा देखील बराच भाग येत आहे. या ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. मराठवाड्याच्या बहुतांश भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण हे सक्रिय होणार आहे. हीच शक्यता पुणे, नाशिक, मालेगाव, सातारा, दापोली, रत्नागिरी, सांगलीच्या भागात राहील. मात्र या ठिकाणी जोर थोडासा कमी राहील व व्याप्ती देखील थोडी कमी राहील. तर विदर्भामध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार ढगफुटी सदृश्य पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. ते वातावरण यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, कारंजा, अकोलाचा भाग असेल, खामगाव, नागपूर, उमरेड, कोंडले, भंडारा, माकोना, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, वाणी, आदिलाबाद, उमरखेडच्या बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद देखील होऊ शकते, हे देखील लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे गोंदियाचा भाग असेल, इकडे गडचिरोली, देसाईगंजचा भाग असेल, या भागात देखील पाऊस राहील व मेन पाऊस 21 तारखेला अतिवृष्टी होणारे आता जिल्हे व तालुके सांगत आहे, लक्ष द्या. भंडारा, नागपूर, कोंडली, आर्वी, अमरावती, कारंजा, यवतमाळ, माकोनाचा बराच भाग आहे, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग म्हणजे पूर्ण जिल्हा जरी म्हटलं तरी काय हरकत नाहीये, देसाईगंजचा भाग, उमरेड, वर्ध्याचे या भागामध्ये आर्वीच्या भागात जोरदार ते अतिशय जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे वाशिम, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, अहवाचा भाग असेल, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, अहिल्यादेवीनगर, दौंड, बारामती, पुणे, जेजुरी, गोरेगाव, सातारा, वडूज, पंढरपूर, विटा, कराड, सांगली, जत, कोल्हापूर, निपाणी या भागात मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण 21 तारखेला राहील. 22 तारखेचा अंदाज घेऊयात. 22 तारखेला बदल होत आहे. तसेच इकडे 22 तारखेला ज्या ठिकाणी पावसाची गरज आहे त्या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. अकलूज, सांगली, सोलापूर अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळू शकते. कराड, विटा, जत, विजयपूर, निपाणी, कोल्हापूर मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. इकडे पाहू शकता जतचा बराच भाग आहे, सांगली आहे, विटा आहे, कराड आहे, कोल्हापूर आहे, निपाणीचा भाग आहे. या पट्ट्यामध्ये जोरदार हजेरी पावसाची लागेल असा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पुन्हा एकदा या भागात पाहायला मिळेल. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बार्शी, जेजुरी, पुणे, सातारा, गोरेगाव, दौंड, करमाळा, खेड, खोपोली, जामखेड, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी मध्यम ते याही भागात मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. 22 तारखेला असं वातावरण आहे. नाशिक, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, नाशिक, आहवा, साक्री, धुळे, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वत्र जोरदार पाऊस. तर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूर, साताऱ्याच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस असं वातावरण राहणार आहे. वातावरण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच 23 तारखेला पाहू शकता. आता 23 तारखेचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव, नांदेडचा बहुतांश भाग असेल, मराठवाडा संपूर्ण, विदर्भ संपूर्ण, उत्तर महाराष्ट्राचा पूर्ण भाग पाऊस व्यापून टाकेल. तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकणात सर्वदूर जोरदार हजेरी पावसाची लागण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. आता 24 तारखेला पाहू शकता. 24 तारखेचा विचार केला तर मराठवाड्यात देखील 24 तारखेला वातावरण सक्रिय राहणार आहे. मुसळधार पाऊस मराठवाड्यात, विदर्भात राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्रात थोडंसं वातावरण कमी राहील, मात्र भाग बदलत का होईना तुरळक भागासाठी जोरदार हजेरी लागणार आहे. तुमचा जिल्हा, तालुका कमेंट करून नक्की कळू शकता. तसेच 25 तारखेला पाहू शकता. 25 तारखेला तीच परिस्थिती आहे. 25 तारखेला मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहील असा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे पुढील 10 दिवसाचा अंदाज जर पाहायला गेला तर 10 दिवसामध्ये अतिवृष्टीची देखील शक्यता आपल्याला विदर्भातील काही भागात तसेच मराठवाड्यात पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील देखील बऱ्याच भागात असे चान्सेस आपल्याला दिसून येऊ शकतात. तसेच इकडे पाहू शकता आता गुरुवारी दिनांक 26 तारखेला देखील असं वातावरण राहणार आहे. व शेतकरी मित्रांनो 27, 28, 29, 30 सप्टेंबरपर्यंत राज्यात मध्यम ते काही भागात मुसळधार असं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर आता खूप सारे जण व्हिडिओ तर पाहत आहेत मात्र सबस्क्राईब केलेलं नाहीये. तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाचे अपडेट कळत नाही. आता पुढील व्हिडिओ काही तासातच येणार आहे, तो जर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.